मित्रांनो, सप्रेम जय भीम. या चर्चेला संविधानाचे प्रथम वाचन असे संबोधण्यात आले. या चर्चेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले अत्यंत मार्मिक भाषण पुढीलप्रमाणे. भारत सरकारच्या 1935च्या कायद्यात समाविष्ट प्रावधानांचा स्वीकार करावा. अपवाद फक्त 21 फेब्रुवारी 1948च्या माझ्या पत्रात उल्लेखित मुद्द्यांचा होता, ज्यात मी मसुदा समितीने श्रद्धापूर्वक आणि प्रामाणिकपणे पालन केल्याचे आपल्या निदर्शनास येईल. सुचविलेल्या विचलनाचा आणि परिवर्तनाचा उल्लेख केला होता. मला आशा आहे की संविधान सभेत दिलेल्या निर्देशाचे मसुदा समितीने सादर केलेला हा मसुदा एक उत्कृष्ट प्रलेख होय. यात 315 अनुच्छेद आणि 8 अनुसूची आहेत. संविधानाचा हा मसुदा कोणत्याही देशाच्या संविधानाच्या तुलनेत अधिक बोजड झाला आहे, हे स्वीकारलेच पाहिजे. ज्यांनी याचे वाचन केले नाही, या मसुद्याची महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये समजणे कठीण जाईल. संविधानाचा हा मसुदा 8 महिन्यापर्यंत लोकांच्या अवलोकनार्थ उपलब्ध होता.